नमस्कार मंडळी, तर मी कोकणी समीक्षा माझ्या एका नवीन व्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर आत्ता आपण जात आहोत सपाटवाडीत करवंदा काढू. चला बघूया आता करवंदा भेटतात काय कोकणात. आता सध्या मे महिना तरी पण खूप पाऊस लागता इकडे. चला तर सपाटवाडीत जाऊया. मंडळी मधीच इला आणि आमची गाडीच सुरू होत नाही. बघा धनंजय आपलो गाडी <laughs> सुरू करू खूप प्रयत्न करता पण गाडी सुरू होत नाही. आता आम्ही मधीच इला, आपली गाडी सुरू झाली. चला आपण जाऊया आता पुढे. तर मंडळी आपण आता करवंदा काढू किला ती जागा इली आहे ही बघा इकडे. आणि इकडे सुंदर व्ह्यू बघा, ही बघा करवंदा. चला तर आता आपण करवंदा काढूया, म्हणजे आपलो कोकणी मेवा. चला काढूया. ही बघा सगळी करवंदा काढतात. हे बघा आपलं छोटंसं गौरव झाळीत घुसून करवंदा काढता. कच्ची नाही काढायची, पिक्की काढायची, एकदम ब्लॅक असणार ती काढायची. ही बघा करवंदा बघा, खूप करवंदा तिकडे.
गाईस करवंद.
तर ही बघा किती काळी भोर आणि छान करवंदा.
अरे
ही बघा आप, आपण एक काढूया.
दिसली ना पुरी काळी. मी कशी काढते वय ती कच्ची काढतो. नाही बा अशी काढ.
करवंदा बघा किती छान. सपाटवाडीतलं परिसर बघा कसो हा. आणि खूप करवंदा तिकडे. आमच्या कोकणासारखी असो रानमेव खंय भेटता काय कमेंट करून नक्की सांगा. तशी आपली एवढी झालीत करवंदा काढून, काढतं ती सगळी. आणि गौरव आणता एकच हा, गौरवाक भेटत नाही, गौरव एकच आणता. धनंजयच आपलं करवंदा काढता. अरे तू सांगलेलं घोस घोस खयत. आता कमी वाटूक लागली म्हणून आता जराशी पुढे जाता. पुढे करवंदा भेटतात का बघूया चला. तर मंडळी आमका माकड बोंबाटताना दिसले, पण इकडे गौरेडे वगैरे असतात म्हणून आमका खूप भीती वाटता. संध्याकाळचे सहा साडेसहा वाजल्यात आणि आम्ही एकटीच आहो इकडे पोरगी, त्यामुळे आम्ही रिटर्न जाता. आमका इली करवंदा पण नको, आता आम्ही रिटर्न जात आहोत. काय आम्ही एवढी घाबरला कारण काय आम्ही सव्वा सहा झाले संध्याकाळचे आणि इकडे गौरेडे वगैरे असतात आणि आम्ही तिघाच पोरगी होतो, त्यामुळे आम्ही रिटर्न जातो. एवढेच करवंदा घेतला बघा आणि आम्ही आता घरात जातो. आमका खूप भीती वाटली, आम्ही आम्ही खूप घाबरला.
दोन दोन खाणार वाटून.
माकड तिकडे ओरडला, आम्ही गाडी घेऊन पळाला.
करूक लागले.
आणि गाडी घेऊन आम्ही पळाला. आता आम्ही जातो घरात. कोकणची लाल परी भेटली आहे. ही बघा कोकणची लाल परी. मंडळी आता मधीच इला आणि ही बघा इकडे सग वाडी आहे एक सपाटवाडी म्हणून, आणि इकडे अशी सगळी लोक दिसल्यावर आता आमका थोडा भीती गेली आमची, त्यामुळे आमका वाटेत करवंदा दिसली रोडलाच. तर आता आम्ही रोडची आता रोडला हात म्हणून काढता आणि घरात जातो. चला तुमका किती करवंदा ती दाखवते. तर मंडळी ही बघा किती इकडे जरा हत करवंदा खूप दिसतात काळी. अजून पुढे जाऊन करवंदा भेटतात का बघूया. आमच्या हाताकच लागा खूप उंच आणि आम्ही एवढीशी. तर तर चला तर आता अजून पुढे जाऊन बघूया भेटतात काय. एवढ्या उंच करवंद आता बघूया गौरव आपलो काढू शकता काय. करवंदा तरी बघा गाईज किती छान आहे. करवंदा खूप अशी टपोरी आहे तिकडे छान. <laughs> आणि पाहिजे असेल तर कोकणात यावं लागेल. मंडळी आपली करवंदा बघा आता एवढी झालेली आहेत. खूप करवंदा आता भेटली. अजून पुढे भेटतात काय बघूया. चला आता आपण हिला ही करवंदा घेऊन घरात. आणि आपलं ब्लॉग कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. आणि
लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करून.